नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर आता सर्व अर्जांची छाननी महावितरणकडून केली जात आहे आणि आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी यामध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांची सर्व कागदपत्रे चेक केली जात आहेत. त्यानंतर त्यांना त्यांच्या अर्जांना मंजुरी दिली जात आहे किंवा त्यांचा अर्ज होल्डवर ठेवला जात आहे किंवा मग त्यांचा अर्ज Reject केला जात आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होत आहे. म्हणून पैसे भरण्या अगोदर तुम्हाला सांगितले होते की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या ज्या काही नियम अटी आहेत त्या वाचूनच तुम्ही पैसे भरायचे आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी या अटी शर्ती न वाचता किंवा यांचे निकष न वाचता पैसे भरले आहेत अशा शेतकऱ्यांना पश्चाताप होणार आहे, कारण त्यांचा अर्ज Reject होऊ शकतो आणि Reject झाल्यानंतर त्यांचे पैसे कसे परत मिळतील, कधी परत मिळतील याबाबत अजून संभ्रम आहे. तर आज आपण पाहणार आहोत की अर्जाची स्थिती कशी चेक करायची आणि अर्ज Reject केले जात आहेत का, होल्डवर ठेवले जात आहेत का, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये अर्ज भरला असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे आणि त्यानंतर इथं अर्जाची स्थिती यामध्ये अर्जाची सद्यस्थिती या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळून जाईल. त्यानंतर लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा यामध्ये तुमचा MKID किंवा MTID जो काही ID असेल तो टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता. A1 अर्ज सादर केला, फक्त यांनी अर्ज पेमेंट करून सादर केलेला आहे. या अर्जाची अजून छाननी झालेली नाही. या अर्जाची छाननी झाल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती इथं तुम्हाला बदललेली पाहायला मिळेल. इथे दुसरा अर्ज पहा, A1 form मंजुरीसाठी होल्डवर ठेवला. आता या शेतकऱ्यांचा अर्ज जो आहे तो छाननी झालेली आहे आणि हा होल्डवर ठेवलेला आहे. तर होल्डवर ठेवण्याचं कारण काय असू शकतं? तर यामध्ये होल्डवर ठेवण्याचे 2-3 कारण असू शकतात. एक तर या शेतकऱ्यानं अगोदर कुठल्या तरी योजनेचा लाभ घेतला आहे किंवा या शेतकऱ्याच्या सातबारावर विहीर बोरची नोंद नसावी म्हणून हा फॉर्म होल्डवर ठेवण्यात आलेला आहे. आता या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ज्यांच्या ज्यांचा अर्ज होल्डवर ठेवण्यात आलेला आहे त्यांनी महावितरण ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तुमच्या अर्जाची स्थिती होल्डवर का ठेवण्यात आलेली आहे याचं कारण तुम्हाला विचारून घ्यायचं आहे. A1 form scrutiny completed म्हणजे या अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे. आता यांना वेंडर सिलेक्शन ऑप्शन येऊ शकते. तुमच्या अर्जाची स्थिती जर स्क्रुटनी कंप्लीटेड असेल तर तुमचा अर्ज छाननी झालेला आहे, मध्ये सर्व कागदपत्रे बरोबर आहेत, या अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे असा याचा अर्थ आहे. मधील आहे यांनी अर्ज 10 ऑक्टोबर 2024 ला केला होता आणि अर्जाची सद्यस्थिती A1 अर्ज नामंजूर करण्यात आला. आता यांचा अर्ज नामंजूर का करण्यात आलेला पहा.
इथं तुम्हाला अर्ज नाकारण्याचे कारण हे खाली लाल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. सातबारा मालकीची कागदपत्रे अयोग्य आहेत, म्हणजे यांनी जी सातबारा अपलोड केलेली आहे त्यामध्ये या शेतकऱ्याचं एकतर नाव नाही किंवा यांचं सामायिक क्षेत्र असेल, यांनी NOC upload केलेली नसेल, यांचा अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. आता यांनी जे पैसे भरलेले आहेत त्यांना ते रिफंड कधी मिळतील आणि त्यासाठी काय करावे लागेल? आता यांना महावितरण ऑफिसमध्ये जावे लागेल, रितसर एक अर्ज करावा लागेल की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तुमचा ID, Aadhaar number, mobile number टाकून मी 3 HP पंपासाठी 10 ऑक्टोबर रोजी अर्ज केला होता आणि माझा अर्ज या कारणासाठी नामंजूर करण्यात आलेला आहे, तरी माझे पैसे अर्ज भरताना दिलेल्या बँक खात्यावर रिफंड करण्यात यावे असा तुम्हाला एक अर्ज महावितरण ऑफिसला द्यायचा आहे आणि त्याची रिसिप्ट घ्यायची आहे. त्यानंतर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यावर रिफंड केले जातील, परंतु यासाठी किती वेळ लागेल हे आपणास सांगता येत नाही. तर तुम्हीही तुमच्या अर्जाची जी काही सद्यस्थिती आहे ते चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.